नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंच्या शिलेदारांनी वाढवल्या शिंदेंच्या अडचणी. आपल्याच नेत्यामुळे शिंदे अडकले चक्रव्यूहात. खोतकर, शिरसाटांसह गायकवाडही अडचणीत. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शिंदे सेनेच्या नेत्यामागची वादाची मालिका काही संपत नाही आणि ते निस्तरता निस्तरता शिंदे चक्रव्यूहात अडकत चालले आहेत. शिलेदारामुळे अडचणी वाढत असतानाच शिंदेंची अचानक दिल्ली दौरा केला आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शिंदेच्या शिलेदारांनी वादग्रस्त काम आणि अचानक शिंदेंची दिल्लीवारी यामुळे शिंदे सेनेत अस्वस्थता आहेत. पक्षातील शिलेदारांनी शिंदेंना अडचणीत कसं टाकलंय ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. अर्जुन खोतकर. खोतकरांच्या पीएच्या विश्रामगृहातील खोलीवर कोट्यवधी रुपये सापडले आहेत. या प्रकरणी खोतकर यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. संदीपान भुमरे. भावजाईला दारू परवाना मिळवून दिल्याचा आरोप, मंत्रिपदाचा गैरवापर केल्याने छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल झाली आहे. संजय गायकवाड. आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण, गायकवाड यांच्यावर अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे शिंदे अडचणीत आले आहेत. संजय शिरसाट. विट्स हॉटेल प्रकरणी शिर शिरसाटांना आयकर विभागाची नोटीस आली आहे. शिरसाट यांच्या खोलीत पैशाची बॅग असलेला व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. इथून पुढे ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं वादग्रस्त वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे. शंभूराज देसाई. सभागृहात अपशब्द वापरत आमदारांना आमदार प परबांना धमकी. गेल्या तीन दिवसात शिंदेंच्या तीन मंत्र्याच्या कारनाम्यामुळे महायुतीत आपल्याच नेत्यांची कोंडी के आपल्याच नेत्यांनी कोंडी केली, त्यामुळे महायुतीत धुसफूस सुरू झाली आहे का, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला आहे. दरम्यान स्वतःबरोबरच महायुतीलाही अडचणीत आणणाऱ्या नेत्यांना शिंदेंनी कडक शब्दात समज दिल्याची माहिती समोर येत आहे. शिंदेंनी नेत्यांचे कान टोचले. मंत्री आणि आमदारांच्या बेशिस्त वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा ढाळ होते, बेशिस्तपणा खपवून घेणार नसल्याची सक्त ताकीद देखील एकनाथ शिंदेंनी दिली आहे. त्यामुळे शिंदेंच्या या नेत्यामुळे आता एकनाथ शिंदेंची मोठी डोकेदुखी वाढली आहेत आणि त्यांच्या या कर्तव्यामुळे आता शिंदे मोठ्या अडचणीत आले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.